नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त मुंड्याला आकार कसे द्यायचे अठ्ठावीस ते पन्नास साईजपर्यंत एकदम मी परफेक्ट फॉर्म्युला तुम्हाला सांगणार आहे. यामुळे तुमचे मुंड्याचे आकार जे आहेत ते अजिबात बिघडणार नाहीत, एकदम परफेक्ट असे तुम्हाला मुंड्याचे आकार जे आहेत ते द्यायला जमतील. मुंड्याचे आकार जे आहेत ते परफेक्ट न जमल्यामुळे सुद्धा पहा काय होतं की मुंड्यामध्ये घोळ वगैरे येतो. तर त्यासाठी किती इंचावरती आणि कशा प्रकारे आकार द्यायचा अगदी पॉईंट टू पॉईंट मी सांगणार आहे. लहान साईजमध्ये काय बदल करायचे, मीडियम साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये काय बदल करायचे असतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी हे एक डेमोसाठी मी पेपर घेतलेला आहे. पहा, इथे मी प-, पूर्ण ब्लाऊजची उंची दाखवणार नाही, फक्त मुंड्याचे आकार जे आहेत ते तुम्हाला एकदम सविस्तर इथं समजावून सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला छोटी साईज पाहायची आहे मुंड्याला आकार देण्यासाठी. तर पहा, छोट्या साईजमध्ये आपण शोल्डर घेतो पाच आणि मुंडासुद्धा आपण घेतो साडेपाच इंच. इथून इथे असं चेस्ट आणि हे मार्जिन असतं आपलं पहा, आणि इथून हे असं आपलं ड्राफ्टिंग असतं. तर इथे मला फक्त तुम्हाला मुंड्याचे आकार समजावून सांगायचे आहेत. तर पहा, मुंड्याचे आकार देताना मी जसे सांगते त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्या, एकदम परफेक्ट आकार तुम्हाला जमणार आहेत. आणि पहा, एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर साईज लहान असो किंवा मोठी असो, तुम्ही काय करायचं आहे, हा जो मुंडा आहे पहा, मुंडा म्हणजे ही मुंड्याची जी उंची आहे ती काय करायची आहे, सेंटर करायचं आहे पहिला. डायरेक्ट असे आपल्याला आकार द्यायचे नाहीत. तर काय करायचंय, जो मुंडा आहे याची पहा अशी सेंटर करायचं. जर तुम्हाला सेंटर करता येत नसेल तर टेप दुमडला की आपोआपच सेंटर होतो. आता ही साईज छोटी अठ्ठावीस ते अठ्ठावीस आणि तीस साईजमध्ये इथून आता हे चेस्टचं फिटिंग असतं पहा, सर्व साईजमध्ये लक्षात घ्या, मी सर्व साईजमध्ये इथं समजावून सांगणार आहे. अठ्ठावीस आणि तीस साईजमध्ये इथून हे अंतर जे आहे ते फक्त अर्धा इंच घ्यायचं, इथं अर्धा इंच. हा पॉइंट आपण फक्त मुंड्याला आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येण्यासाठी घेत आहोत, बाकी काही नाही. आणि इथून सुद्धा आपल्याला अर्धा इंच जे आहे ते डाऊन करायचंय, तरच आकार जे आहेत ते परफेक्ट येतात.
तर पहा, सर्व साईजमध्ये सेंटर करायचा, सर्व साईजमध्ये असं अर्धा इंच डाऊन करायचं. आता हा जो मी पॉईंट घेतलाय, आपलं इथं चेस्टचं मार्किंग असतं त्याच्या आतमध्ये अठ्ठावीस आणि तीसमध्ये तुम्ही हा पॉईंट अर्धा इंचावरती घ्यायचा. बत्तीस आणि चौतीसमध्ये हा पॉईंट तुम्ही पाऊण इंच घ्यायचा आहे. इथून इथपर्यंत हा पाऊण इंच घ्यायचा आहे. छत्तीस आणि अडतीसमध्ये हा जो पॉईंट आहे तो तुम्ही एक इंचावरती असा घ्यायचा आहे. आणि चाळीस बेचाळीसच्या पुढे सर्व साईजमध्ये अगदी पन्नास साईजपर्यंत तुम्ही तो इथला पॉईंट जो आहे तो सव्वा इंच घ्यायचा आहे. हे पॉईंट तुम्ही घ्यायचेच आहेत. यामुळे काय होतं पहा, मुंड्याला आकार जे आहे ते एकदम परफेक्ट येतात आणि कुठेही तुमचा आकार जो आहे तो मुंड्याचा बिघडणार नाही. आता मी इथे तुम्हाला हे तीस साईजमध्ये दाखवते. तर मी अर्धा इंच घेतलं, सव्वा इंच इथून आपल्याला घ्यायचं आहे. पाठीमागचा मुंडा किती घ्यायचा आहे, सव्वा इंच. पहा इथं वन पॉईंट टू असं मी सव्वा इंच घेतलं. तर मुंड्याला आकार देताना डायरेक्ट इथून असे आकार देऊ नका. तर पहा, जो सेंटर केलाय तिथंपासून तुम्ही अर्धा ते पाऊण इंच, किती पाऊण इंच सरळ या आणि मगच तुम्ही पहा हा जो आकार आहे तो असा पहा या पॉईंटवर असा आणून मिळवायचा आणि असं हे डाऊन करायचं. पहा आकार अगदी परफेक्ट असा तयार होतो, कुठेही बिघडत नाही. हा झाला आपला पाठीमागचा आकार. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथं अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं किंवा इथे एक पाव इंचाचा असा पॉईंट घ्या. दोन्हीपैकी कोणताही एक पॉईंट असा घ्या. आणि आता हा सेंटर केलाय तसाच सेंटर करायचा. जसं आपण मगाशी पाऊण इंच आलो तसंच पाऊण इंच यायचं आणि इथून आता या कोपऱ्यातून आपल्याला पाऊण इंच घ्यायचं. किती पाऊण म्हणजे झिरो पॉईंट सेवन फाय असं आपल्याला घ्यायचं आहे. आणि पहा असे आकार द्यायचे. तर हे झालं आपलं किती साईजमध्ये, अठ्ठावीस तीस या साईजमध्ये. बत्तीस चौतीसमध्ये फक्त हा पॉईंट आतमध्ये घ्यायचा आणि सेम जसे मी आकार सांगितलेत त्या पद्धतीनेच आकार द्यायचे आहेत. आता चाळीसमध्ये मी तुम्हाला दाखवते आकार कसे द्यायचे. हे झालं शोल्डर, हा झाला आपला मुंडा.
इथून आपलं हे फिटिंग. तर चाळीसमध्ये मी जसं मगाशी सांगितलं तसं सव्वा इंच असं आतमध्ये यायचं. आता इथं मी डेमोसाठी हा अंदाजे मुंडा मी ड्रॉ ड्रॉ केलेला आहे. तर इथं चाळीसमध्ये मुंडा किती येतो, सव्वा सहा इंच. नाही तर मी तुम्हाला सव्वा सहा इंच मुंडाच घेऊन दाखवते, परत कन्फ्युजन नको तुम्हाला. पहा इथं असं हा सव्वा सहा इंच आपला मुंडा आहे. हे आता या लाईनकडे आता लक्ष देऊ नका, हा आपला मुंडा आहे. तर सव्वा इंच इथून घ्यायचं, हा जो सेंटर करायचा, हा जो मुंड्याची उंची मी मगाशी सांगितलं, कोणतीही साईज असो किंवा कितीही मुंडा असो त्याचा काय करायचं आहे आपल्याला सेंटर करायचं आहे. सेंटर केल्यानंतर इथून सव्वा इंचच घ्यायचं, इथं पाऊण इंच जसं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणेच करायचं आणि हा आकार जो आहे तो असा मिळवायचा. आता मात्र इथं काय होणार, आपण जास्त आतमध्ये घेतलेलं आहे त्यामुळे पहा असं इथं हा जो कपडा आहे तो कट होऊन निघाल्यामुळे पहा मुंड्यामध्ये तुमच्या अजिबात घोळ येत नाही. तर ही झालं हे आता आपण फोर्टी साईजमध्ये आकार कसा द्यायचा हे पाहिलं. आणि परत अर्धा इंच असं आतमध्ये येऊन हा सेंटर इथं आहे, हे पाऊण इंच इथून पाऊण इंच घ्यायचं, झिरो पॉईंट सेवन फाय पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी, आणि पहा आकार द्यायचे. याने काय होतं पहा, इथला जो असा हा पार्ट कट होऊन निघतो ना पुढच्या मुंड्याचा, तर यामुळे इथं तुमच्या पुढच्या मुंड्यामध्ये मध्ये जो झोळ येतो, फुगा वगैरे तयार होतो, ते सुद्धा होत नाही. आणि असा आकार दिल्यामुळे या पद्धतीने अगदी पॉईंट टू पॉईंट आकार दिल्यामुळे इथं हे जे काही कपडा पहा कट होऊन निघतो या पद्धतीने इथं, तर त्यामुळे सुद्धा तुमचा घोळ येत नाही. आणि ही ट्रिक वापरा, पहा मुंड्याचे आकार जे आहेत ते परफेक्टच येतात. मी नेहमी हाच फॉर्म्युला वापरते मुंड्याला आकार देण्यासाठी. तर अजून एकदा सांगते, सर्व साईजमध्ये इथं अर्धा इंच डाऊन करायचं, जे काही तुमचा मुंडा आहे इथं त्यापेक्षा डाऊन करायचं. मुंड्याला आकार पाठीमागच्या सव्वा इंचावरतीच द्यायचा, पुढच्या मुंड्याला आकार पाऊण इंचावरतीच द्यायचा. सर्व साईजमध्ये सेंटर करायचा आहे, बदल फक्त इथेच करायचा आहे. हा जो पॉईंट आपण आतमध्ये घेतोय तिथे फक्त बदल करायचा आहे. अठ्ठावीस तीसमध्ये अर्धा, बत्तीस चौतीसमध्ये पाऊण, छत्तीस अडतीसमध्ये एक आणि चाळीसच्या पुढे सव्वा इंच घ्यायचा. म्हणजे काय होतं, इथं जो कपडा कट होऊन निघतो शक्यतो मुंड्याला इथेच असा पहा घोळ येतो इथे, सर्वांना इथे ब्लाऊज घातल्यानंतर इथेच ह्या मुंड्यामध्ये आर्महोलमध्ये घोळ येतो. तर हा कपडा इथे कट होऊन निघाला की तो जो घोळ आहे किंवा फुगा आहे तो निघून जातो, अजिबात घोळ वगैरे येत नाही. त्यासाठी हा जो पॉईंट आहे तो तुम्ही आतमध्ये घ्यायचा, प्लस आकारसुद्धा तुमचे मुंड्याचे यामुळे व्यवस्थित येतात. अजून एक मला सांगायचं आहे, मुंड्याला आकार तुम्ही डीप नेकमध्ये दहा इंचापर्यंत आपण ही जी मेथड वापरतो गळा असेल तेव्हा, तर दीड इंच तुम्ही कधीही घेऊ नका पाठीमागच्या मुंड्याला आकार. म्हणजे माझ्या मेथडमध्ये मी कधीही दीड इंच घेत नाही, कोणी कोणी घेत असेल परंतु मी घेत नाही. तर माझी एकदा ट्रिक वापरून बघा, दीड इंच नाही घ्यायचं. तर काय होतं, इथे सुद्धा पाव इंच हा कपडा जो आहे तो राहतो. का? कारण हा डीप नेक असतो. पहा असा हा जो गळा आहे असा डीप असतो. इथे टक्स दिला की काय होतं, इथं जो टक्स आहे हा दिला की काय होतं, हा गळा पसरतो, कारण इथं मोठा असतो. पसरल्यानंतर हा कपडा इकडे जातो आणि हा जो स्ट्रेट भाग आहे तो सुद्धा असा इकडे सरकला जातो. त्यामुळे हा पाव इंचाचा जो फरक राहतो याने सुद्धा मुंड्यामध्ये घोळ येतो, इथे सुद्धा घोळ येतो. त्यामुळे सव्वा इंचावरतीच तुम्ही मुंड्याला आकार द्यायचा आहे आणि या पद्धतीनेच तुम्ही मुंड्याला आकार देण्याची जी ट्रिक आहे ती वापरायची आहे. तर इथं मी जो काही मुंड्याला आकार दिलेला आहे या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ही ट्रिक कशी वाटली हे कमेंटमध्ये सुद्धा सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.